हाय नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर आत्ता वाजले आहेत 8 आणि तर म्हटलं चला एक व्हिडिओ काढावा. आता संध्याकाळ झाली, 8 वाजलेत, बाहेर अंधार पडलाय आणि ते लांब अशा त्या बिल्डिंग दिसतात ना, लाईट दिसतोय तिकडे कामाला जाते मी सकाळी. इथून दिसतात पण खूप लांब येते, अर्धा तास लागतो तिथपर्यंत जायला. तिकडे दिसतात ना खिडकीतून तुम्हाला तिकडं. तर जेवण बनवले, डाळ भात बनवला, चपाती बनवली आणि शापूची भाजी बनवली मुगाची डाळ टाकून, आणि ठेचा बनवला आहे हिरव्या मिरचीत लसूण टाकून मस्तपैकी, आणि कारले होते 2, ते पण फ्राय केले तेला मिठामध्ये. तर चला तुम्हाला दाखवते मी आता. आताशी माझं काम आवरलं. हे बघा, हे कारले तेला मिठात तळलेत. मागच्या कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. हे बघा, बनवला भात, इकडे बनवली डाळ मस्तपैकी, आणि हे कारले तळले. डब्यामध्ये बनवले चपात्या, चपात्या बनवल्यात, ठेचा बनवलाय मिरचीचा, लसूण टाकून मस्तपैकी. तोंडाला पाणी सुटलेलं लसणाची चटणी बघून, ठेचा बघून. आणि ह्या बनवल्या चपात्या, आणि ही बनवली शापूची भाजी, आणि चपाती सकाळची राहिलेली आहे 1-1.5, आणि ही शापूची भाजी असं ठेवलं याच्यामध्ये. हे गरम चपात्या आणि ही ठेचा. कोणाकोणाला आवडतो ठेचा बाजरीच्या भाकरीसोबत नक्की सांगा कमेंटमध्ये. बऱ्याच दिवसाचे माझे काही व्हिडिओ म्हणजे येत नव्हते, काही दिवस तब्येत बरी नव्हती, तब्येत बरी होती, बिघडती बिघडती काय करावा. तर आणि माझे जेवणाचे व्हिडिओ या रेसिपीचे पण काही येत नव्हते, आणि असं हातात मोबाईल धरून मग ते रेसिपी काय बनवता येत नाही, ते म्हणजे व्हिडिओ बनवता येत नाही. एका हातानं मोबाईल धरायचा, मग आपले हात असे वल्ले असतात किंवा हळद लागलेली असतं, मग ते मोबाईल मग खराब होतं, मग ते पाणी लागतं मोबाईलला, हळद लागलेली असली हाताला तर मग ते मोबाईल असा पकडला का मग ते पिवळा होतो मोबाईल, तेलकट होतं, तेलाचे हात असते आपले स्वयंपाक करताना, त्याच्यामुळं मग त्या व्हिडिओ काढायला लई प्रॉब्लेम होतो. स्टँड असलं म्हणजे बरं, माझ्याकडे होतं स्टँड बरं का, पण ते वर्ष होऊन गेलं त्याला, तसं चांगलं होतं ते, पण ते माझ्याकडून तुटलं. व्हिडिओ बनवतानाच मी असं मोबाईलच लावत होते त्याला, तर ते लगेच तुटून गेलं. पण आज नवीन खरेदी केलं मग मी, म्हणजे मागवलं.
ऑनलाईन मागवलं. तर मग आता मस्तपैकी आहे स्टँड आणि पहिल्यापेक्षा मस्त असं मजबूत आहे. तर जोडून बिडून घेतलं आहे. तर चला तुम्हाला दाखवते मी मागच्या कॅमेऱ्याने कसं वाटतं नक्की सांगा. आणि पहिल्यापेक्षा खूप छान आहे. तर आणि कितीला येतं आहे, प्राईस किती त्याची तुम्ही नक्की सांगा. तुम्ही जर घेतलेलं असेल ना तर तुम्हाला माहिती असणार आहे याची प्राईस किती असणार आहे. तर नक्की सांगा मला कमेंटमध्ये केवढ्यापर्यंत असेल. तुमचा एक अंदाज तुम्ही घेतला असेल तर तुम्हाला माहितीच असेल केवढ्याला येते. आणि पहिल्यापेक्षा मस्त आहे एकदम मजबूत. चला दाखवते. बघा हे स्टँड घेतलेलं आहे मी. हे बघा इथं मोबाईल लावायचा इथं असा, आणि हे जोडून वगैरे सगळं घेतलं. आणि हे असं आहे, लांबून दाखवते. हे असं आहे, म्हणजे उभं राहायला पण असे मजबूत आहे चांगलं, असं घसरणार वगैरे नाही म्हणजे असं, आणि चांगलं आहे. आणि हे असं, आणि आपल्याला जर असा आडवा मोबाईल लावायचा असला तर असं करायचं. आणि इकडं असं पाठीमागून असं एक बटन आहे, हे कसं आहे इथं एक बटन इकडून पाठीमागून पण आहे त्याला. आपल्याला जर असं आडवं करायचं असेल, थांबा कसं आहे येत नाही अजून मला, पण नवीनच आहे ते. इकडचं हे ना असं आडवं करायला असं होत आहे ते. थांबा तुम्हाला दाखवते. आडवं करायचं असल्यावर कसं येतं इकडून, थांबा तुम्हाला दाखवतेच मी व्यवस्थित ते. तर चला बघा, चला हे बघा अशा प्रकारचं हे. आणि हे आपल्याला जर असा आडवा करायचा असेल ना, आता उभा लावला असा आपल्याला रेसिपी बनवायची असेल तर असा आपण मोबाईल लावू शकतोय. आणि असं मागच्या साईडला पण असं खालच्या साईडने पण होतो असा, पुढच्या साईडने पण असं होतं हे. म्हणजे आपल्याला जेवण बनवताना मागच्या साईडने पण दाखवत होतं. आणि जर आपल्याला आडवा करायचा असेल, असा शॉर्ट व्हिडिओ बनवायचा असेल तर आपण असा मोबाईल लावू शकतोय, असा उभा लावू शकतो असा. म्हणजे ह्या फिरकीवर ह्या बटनावर हे आपल्याला सगळे चारी बाजूने आपल्याला फिरवता येतं. हे जसं पाहिजे आपल्याला तसं आपण मोबाईल लावू शकतो. तर छोट्या व्हिडिओ बनवायचे असेल तर असा ठेवायचा, आणि मोठे व्हिडिओ बनवायचे असेल रेसिपी वगैरे तर असा आडवा ठेवायचा. तर असं हे स्टँड.
तर मस्तपैकी मला तर खूप आवडलं, छान आहे. तुम्हाला आवडलं का तुम्ही नक्की सांगा. हे बघा, आणि कितीला येतं ते पण सांगा. तुम्ही घेतलंच असणार, तुम्ही घेतलं असेल त्याची प्राईस काय आहे तुम्हाला पण माहिती असणार आहे. तर कितीला घेतलं ते नक्की सांगा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला त्याची माहिती असेल तर. तर चला आता व्हिडिओ बनवायला झाला मला सोपं जाईल. लय टेन्शनमध्ये होतं, एक महिना झालं होतं ते स्टँड मोडलं, मग ते व्हिडिओ काढायला मला काही मूडच नव्हता. ते मोबाईल हातात धरायचा, मग ते व्हिडिओ नंतर मग थोडासा बंद करायचा, मग ते मसाले टाकायचे, मग चपात्या बनवायच्या, भाकरी बनवायच्या, मग ते घडी घडी ते हात ते मोबाईलला लागतात आपले तेलकट हळदीचे असे ओले हात पाण्याचे, त्याच्यामुळे मग ते मोबाईल खराब होतो. मग त्याच्यामुळं ते व्हिडिओ पण काढू वाटत नव्हते मला काही नाही. तरी आपलं असंच कामाला जाता येताना तेवढं टाकायचे, बाकीचं मग घरी आल्यावर मला कंटाळा यायचा, मग जाऊ दे असं म्हणायचं, जाऊ दे पडू दे, नकोच व्हिडिओ काढायला. मग टाकलेच नाही आता बरेच दिवसापासून. तर आता स्टँड वगैरे आणलं आहे मस्तपैकी. तर आता टाकणार, रोजचे 2 तरी टाकणारच, तर नक्की बघत जा. तर चला, कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की, आणि आपलं स्टँड कसं आहे ते पण सांगा, आवडलं का तुम्हाला ते पण सांगा. आणि आपले भाऊ बहिणींनी म्हणजे यूट्यूब फॅमिली आपले हे स्टँड वगैरे त्यांना माहिती असेल कितीला असतं काय, तर नक्की सांगा काय प्राईज असेल याची तुम्ही. तर चला मग ठेवते, बाय बाय.